99% लोकांना माहीत नसेल डाव्या कुशीवर झोपण्याचे फायदे. झोप ही गोष्ट सर्वांनाच आवडत असते. झोप ही आपल्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक असते. झोप ही खूप महत्त्वाची असते. मित्रांनो, एखाद्या दिवशी जर तुमची झोप पूर्ण नाही झाली तर तुम्हाला दिवसभर अस्वस्थ वाटते, म्हणजे कोणत्याही कामामध्ये लक्ष लागत नाही. झोप ही शरीराची पुनरावृत्ती अवस्था आहे. या अवस्थेमध्ये बाह्य जाणीवा कमी होत असतात. जेव्हा मन मस्तकाच्या मधोमध आज्ञाचक्रावर येते तेव्हा त्याला ध्यान असे म्हणतात. या उलट मन आज्ञाचक्रावर येतं पण त्यात साक्षीभाव नसतो, त्याला तेव्हा झोप असे म्हणतात. मित्रांनो, चांगली झोप होणे हे आपल्या शरीरासाठी खूप लाभदायक आहे. मित्रांनो, जर आपली चांगल्या प्रकारे झोप येत असेल तर आपले आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. जर आपल्याला निरोगी राहायचे असल्यास चांगली झोप घेणे आवश्यक आहे. झोप झाल्याने आपल्या अन्नाचे पचन देखील चांगले होते. झोप ही शरीराच्या प्रत्येक भागाला आराम देण्याचे काम करत असते. झोपेमुळे आपले शरीर पुढील दिवसासाठी एकदम चांगले कार्य करण्यासाठी तयार होत असते. झोपेमुळे आपण टवटवीत दिसतो. झोप ही शरीराच्या आराम तर देतेच, पण सोबतच मन, इंद्रिय आणि बुद्धीला सुद्धा नवता देण्याचे काम करत असते. झोप ही एक प्रकारची देवता मानली जाते. झोप ही एक प्रकारची ऊर्जा आहे, ती आपल्याला परिपूर्ण ठेवण्याचे काम करत असते. परंतु मित्रांनो, झोप ही मर्यादित असली पाहिजे, कारण जास्त झोपल्यामुळे आणि कमी झोपल्यामुळे आजारी पडण्याची शक्यता असते. झोपेमुळे शक्ती आणि शरीराला पोषण मिळत असते. झोपण्याची सुद्धा विशिष्ट प्रकारची पद्धत असते, तर ते मित्रांनो आज आपण पाहणार आहोत. जर आपण योग्य प्रकारे झोपी जात असू तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. जर आपली योग्य प्रकारे झोप होत नसेल तर आपले मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य बिघडत असते. आपली झोपण्याची वेगवेगळी पद्धत असतात. काही लोक तर सरळच झोपणे पसंत करतात. पालथे झोपणे, उजव्या कुशीवर झोपणे, उतानी झोपणे, पाय जोडून झोपणे आणि डाव्या कुशीवर झोपणे. आपली झोपण्याची पद्धत जरी वेगवेगळी असली तरी डाव्या कुशीवर झोपणे लाभदायक मानले जाते. डाव्या कुशीवर झोपल्याने आपल्या शरीरातील समस्यांना तोंड द्यावे लागत नाही किंवा खालील हे भयानक आजार सहसा होत नाहीत. आज आपण डाव्या कुशीवर झोपल्याने होणारे फायदे जाणून घेणार आहोत. नंबर 1, डाव्या कुशीवर झोपल्यामुळे हृदयाचा जो दबाव आहे तो हृदयावर न पडता योग्य प्रकारे काम चालू राहते. तसेच डाव्या कुशीवर झोपल्याने हृदयाचे आरोग्य उत्तम राहण्यासाठी मदत होते. तसेच हृदयविकाराच्या झटक्यापासून आपण दूर राहू शकतो आणि हार्ट अटॅक येत नाही. नंबर 2, डाव्या कुशीवर झोपल्यामुळे अन्नपचन व्यवस्थित होण्यास मदत होते. तसेच अपचनाच्या बाबतीत कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी डाव्या कुशीवर झोपणे अत्यंत लाभदायक ठरते. याउलट डाव्या कुशीवर झोपल्याने पोटातील ॲसिडिटीवर न जाता खाली येत असते.
याचा फायदा म्हणजे ॲसिडिटीची आणि छातीत जळजळणे ही समस्या दूर होण्यास मदत होते. म्हणून मित्रांनो, डाव्या कुशीवर झोपणे अत्यंत लाभदायक मानले जाते. नंबर 3, ज्या लोकांना बद्धकोष्ठतेची तक्रार आहे त्यांनी डाव्या कुशीवर झोपलेले अत्यंत चांगले असते. याचा फायदा म्हणजे आपल्याला आराम मिळतो. गुरुत्वाकर्षणामुळे अन्न लहान आतड्यातून मोठ्या आतड्यात पद्धतशीर ढकलले जातात आणि पोट सहज साफ होण्यास मदत होते. नंबर 4, डाव्या कुशीवर झोपण्याने पचनक्रिया तर सुरळीत होतेच आणि पाचक प्रणालीवर अतिरिक्त दबाव येत नाही. डाव्या बाजूला झोपल्यामुळे शरीरात जमा होणारे टॉक्सिन लसिकाद्वारे बाहेर पडण्यास मदत होते. नंबर 5, डाव्या कुशीवर झोपल्यामुळे आपला मेंदू चांगला राहण्यासाठी मदत होते. डाव्या कुशीवर झोपल्याने शरीरातील विभिन्न अंग आणि मेंदूपर्यंत रक्तात ऑक्सिजनचा प्रवाह सुरळीत राहण्यास मदत होते. यामुळे सर्व अंग निरोगी राहतात आणि चांगल्या प्रकारे कार्य करत असतात. नंबर 6, बरेचदा रात्रभर झोपूनसुद्धा अनेकदा आपली झोप पूर्ण होत नसते. जर आपल्या डाव्या बाजूला झोपण्याचा विचार केला तर आपली झोप योग्यरित्या होण्यास मदत होते. यामुळे आपल्याला असणारा थकवा नाहीसा होतो. आयुर्वेद शास्त्रानुसार झोप ही 3 प्रकारे असते असे मानले जाते. नंबर 1, स्वाभाविक झोप, ज्यामध्ये नियमितपणे झोप लागत असते. नंबर 2, तामसी झोप, ज्यामध्ये माणूस उठल्यानंतर पुन्हा एकदा झोपतो. नंबर 3, विकारी झोप, ज्यामध्ये आजारांमुळे माणूस हा जास्त झोपत असतो. शरीराची शक्ती वाढविण्यासाठी आणि आजारांना तोंड देण्यासाठी रात्रीची शांत झोप ही महत्त्वपूर्ण. तर मित्रांनो, डाव्या कुशीवर झोपण्याने आपल्या शरीराला हे फायदे होत असतात. हे फायदे तुम्हाला कसे वाटले Comment करून जरूर सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.